दुबे दे, ते ना ते आम्ही पण बोलतो ते चुकले आहेत आशिष शेलार साहेबांनी हाऊस मध्ये बोललेले आहेत कोणी दुबेंचे समर्थन करत नाहीये पण ती जी मीरा रोड मध्ये घेणारी जी सभा आहे ती थोडी नयानगर मध्ये घ्यायला पाहिजे होती मीरा रोडच्या तिथे चुकून पण कोण मराठी बोलत नाही ते तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान पण मानत नाहीत मध्ये कोरोनाच्या काळामध्ये जेव्हा आपण सगळेजण मास्क लावायचो सगळेजण आपण व्हॅक्सिन घ्यायचो तेव्हा नव्यानगर मध्ये शेरिया कायदा लागू होता तिकडे तेव्हा कोणी मास्क लावला नाही कोरोना मानतेही नाहीये तिथे शेरिया कानून ला, लागू आहे मग पहिला नयानगरच्या त्या सगळ्या जे काही गोल टोपी दाढीवाला माझ्याकडे इकडे व्हिडिओ आलेत डायरेक्ट धमकी देत नाही बोलेगा ही मराठी जो करणे का करू भी हात उठायगा मग या गरीब हिंदू हिंदू समाजाच्या लोकांना मारण्यापेक्षा हे जे आम्हाला खुलेआम धमक्या देत आहेत हे माझा फोन कोणाकडे व्हाइट कलरचा खुले धमक्या देत आहेत त्यांना द्या ना जरा त्यांना मराठी शिकवा दाखवतो तुम्हाला एक व्हिडिओ थांबा किती प्रेम आहे बघा मराठीवर मराठी नहीं बोल के दिखा सकता है किसी टोपी वाले से अभी तभी थप्पड़ भिंडी भी पे आके मार के बता है तो उनको पता चलेगा कि थप्पड़ किसको बोलते हैं अपने इलाके में तो कुत्ता भी शेर बनता है हिंदी भाषा है हमारी हिंदी ही बोलेंगे और दूसरी को भाषा नहीं हम मुसलमान होने के बाद हिंदी बात बात करते हैं वो तो मुस्लिम भाता हमारी अरबी भाषा हम अरबी तो नहीं तो बोलते हैं हिंदुस्तान रहने के बाद पे आज हिंदी बोलते हैं ना तो किसी की ताकत नहीं है कान के पे हमें हमसे आर से बड़ा नहीं बढ़वा समझा नहीं बरबर है आपल्या इलाकेमध्ये तो कुत्ता भी शेर होत आहे कुत्ता हिंदू कुत्ते मग ह्यांच्या थोबड्यातून कधी मराठी निघणार सूट दिलेली आहे आम्हाला धमक्या देण्याची ह्याना इस्लाम राष्ट्र बनवायचं आमच्या देशाला हिंदू समाजाला संपवायचं आहे ह्याना है। कोण बोलत नाही न्यायानगरमध्ये कोण बोला हिंदी मराठी बोलायला लावत नाही ह्यांच्या थोबाड्यातून कधी मराठी ऐकणार नाही पण उगाच गरीब हिंदूंना मारायचं बोलायच्या काय झालंय संजय राजाराम राऊत झालंय होय त्याला एक कळत नाही की आशिष शेलार साहेबांनी विधान परिषदेमध्ये भाषण केलं पाहिजे त्याच्याकडे टेप रेकॉर्डवर पाठवतो बाकी सगळे टेप बघण्यापेक्षा हे जरा टेप बघितलं ना तुला ज्ञानात भर पडेल आम्ही पहिला विरोध केलेला भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही स्वतः दाशी शेलार साहेबांनी आणि भारतीय जनता पक्षाची आमची भूमिका मांडली की दुबे जे बोलतायत आम्हाला मान्य नाही पण मुळात मुद्दा तोच आहे की आम्ही हिंदू म्हणून आपसात का भांडावं जेणेकरून नगर भिंडी बाजारमध्ये शिरखोरमाच्या पार्टी व्हाव्यात म्हणून बिर्याणीच्या पार्टी व्हाव्यात म्हणून देखो देखो हिंदू कैसे आपसमे झगड रे संजय राऊतांनी घेतली माझ्या घरी पाणी येतं मी सामना नाही वापरत त्याच्यात ते असं म्हणत आहे निवडणूक आयोग म्हणजे सेंदू पासेला आहे हो बरोबर ना कारण लोकसभेचे निकाल पण जे खासदार ह्याचे निवडून आलेले आहेत ते पण निवडणूक आयोगानेच दिलेले आहे तेव्हा का निवडणूक आयोग वाईट वाटला नाही तेव्हा अल्लाह अकबर अल्लाह अकबर करून हा नाचत होता सगळीकडे नलबाजार मध्ये तेव्हा का तुम्हाला निवडणूक आयोग आज लोकसभेच्या नंतर वाईट वाटले नाहीत त्याच असंही म्हणणं आहे की ठाकरे आणि शिवसेना हा ब्रँड आहे बाकी पावसाळ्यात आलेले आहेत लक्षात घ्या ब्रँड ठाकरे नावाचा ब्रँड हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा होता तो हिंदुत्वाच्या नावाने ब्रँड होता जगभरामध्ये देशभरामध्ये बाळासाहेब ठाकरे हे हिंदुत्वाचे आयकॉन म्हणून हिंदू हृदय सम्राट म्हणून त्यांचे नाव पुढे गेलेलं होतं तो हिंदुत्वाचा धागा हे लोकांनी सोडला या जिहाद्यांच्या प्रेमामध्ये हे लोक पडले या हिरव्या सापांच्या प्रेमात हे लोक पडले आणि आज ते हिंदू ब्रँड संपवण्याच्या नावाने स्पष्टीकरण द्यायला लागतंय आहे ना मग ही चूक आमची आहे की त्यांची आहे की त्यांनी हिंदुत्व सोडलंय कोणी माझं म्हणणं आहे की शाळा बंद करण्यापेक्षा मदरसे बंद करून टाका ना बंद करून टाका मदरसे कारण त्याच्यामध्ये आतंकवादी घडवण्याशिवाय काहीच होत नाही अहो बुलढाण्यामध्ये एका मदरसेमध्ये यमनचे नागरिक लपलेले यमनचे असंख्य मदरसांमध्ये तिथे गिलेटीनच्या काड्या सापडतात तलवारी सापडतात मग हिंदू समाजाच्या मध्ये भांडण लावण्या पैशा आमच्या शाळा बंद करण्यापेक्षा मदरसे बंद करून टाका ना आतंकवादीच्या हड्डे नाहीत ते शिक्षण कुठे आहे तिथून मराठी मराठी संपली ना मराठीचे प्रश्न संपले जनता पाहते हो बरोबर शेवटी काय उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेच राहणार आहे बाकी सगळे मला निघणार आहेत स्वतःची चूक कधी ओळखायची मी मी माझं कुटुंब माझी जबाबदारी तेवढंच मी आणि पाटणकर मुंबईला अहो मुंबईला आणि देशाला महाराष्ट्राला इस्लामी करण्याचा खरा धोका आहे जिहाद्यांकडून आपल्याला धोका आहे ज्या जिहाद्यांना आपल्या ह्या देशाला इस्लाम राष्ट्र करायचं ना त्यांच्याकडून धोका आहे म्हणून हिंदू म्हणून आपण जेवढे एकत्र राहू आणि मी तुम्हाला विश्वासाने सांगतो मराठी समाजाला पण हा विषय आवडत नाही आहे जे काही विषय चाललेले आहेत आम्ही पण मराठी समाजाच्याच लोकांवर निवडून येतोय कुठल्याही मराठी माणसाला अशा पद्धतीच्या हिंदूंमध्ये फूट पाडणं हे आवडत नाही आहे कारण का आमच्या गणेश चतुर्थीच्या वेळी आमच्या होळीच्या निमित्ताने जे काही विघ्न तयार केले जातात ते तयार करणारे हिंदू नसतात ते जिहादी असतात गणेश चतुर्थी साजरा करत असताना सगळे हिंदू सगळे सण साजरा सगळे हिंदू एकत्र येतात जेव्हा आपण तो आपण वरती हे करतो तेव्हा प्रत्येक हिंदू आपल्या खांद्यावर उभं राहून ते जाऊन वरती हे फोडतो आणि त्याच्या विरुद्ध हे जिहादी आवाज उचलतात त्याच्या जरा त्या विषयावर आपण प्रामुख्याने लक्ष घातलं पाहिजे हिंदूंमध्ये फूट पाडून आपण आपलंच नुकसान करतोय भेट घेतात राज ठाकरे माझं बघा शेवटी काय आहे राजसाहेबांना विषय कळतात पण मुद्दे मला असा मुद्दा एवढाच म्हणायचं आहे राजसाहेबांनी खऱ्या अर्थाने कोण ह्या भागा कोण विलन आहे आणि कोण हिरो आहे कोणी जी आर रद्द केला आणि कोण कोण मुख्यमंत्री असताना हा जी आर काढला यावर थोडा राजसाहेबांनी अगर भूमिका घेतली तर त्यांना ह्याच्यातला विलन कोण शकुनी मामा कोण ज्याच्या बरोबर आपण मराठीच्या त्या एकंदरीत त्या मेळाव्याच्या निमित्ताने तो तुम्ही हातात हात घालून तिथे उभे होता तोच करा म्हटलं तर मराठीच्या हिंदी शक्तीचा शकुनी मामा आहे